भाडेकरूंची माहिती पोलिसांना द्या, अन्यथा भाडेकरू बांगलादेशी आढळल्यास गुन्हा दाखल करू, पोलिसांचा घरमालकांना इशारा. कल्याण डोंबिवलीमधील पोलिसांनी बांगलादेशी नागरिकांविरोधात मोहीम तीव्र केली आहे. ही बांगलादेशी नागरिक ग्रामीण परिसरासह शहरी भागातील चाळ परिसरात भाड्याने घर घेऊन राहत असल्याचे समोर आले आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ग्रामीण परिसरातील चाळ मालक व घरमालकांची बैठक घेतली आहे. या बैठकीत आपल्या भाडेकरूंची माहिती पोलीस ठाण्याला देण्यात यावी. एखादा बांगलादेशी असल्याचे लक्षात येत तात्काळ याबाबत पोलिसांशी संपर्क साधावा, अन्यथा भाड्याच्या घरांमध्ये बांगलादेशी नागरिक किंवा देशासाठी घातक कृत्य करणारा कोणी आढळला तर त्या घरमालकाविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशाराच पोलिसांनी दिलाय. ही माहिती अशोक कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोळशेवाडी पोलीस ठाणे यांच्याकडून प्राप्त.
कोळशेवाडी हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात भाड्याने रूम दिल्या जातात आणि अशा प्रकारच्या भाडेकरू जे ठेवतात अशा घरमालकांची आम्ही कोळ कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व अशा घरमालकां मालकांची आम्ही एक मिटिंग घेतली होती. त्यामध्ये आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण कुठल्याही भाडेकरूला आपल्याकडे जेव्हा ठेवता त्याची इत्यंभूत माहिती अगोदर घ्यावी आणि ती पोलीस स्टेशनला द्यावी. एखाद्या वेळी बांगलादेशी किंवा जो आपल्या देशाला घातक एखादं काम करू शकेल असं कोणी वाटत असेल तर तात्काळ आम्हाला माहिती देण्याबाबत सांगितलेलं आहे. आणि जर असे माहिती देण्यापासून घरमालक चुकले तर त्यांच्यावरती सुद्धा तोच गुन्हा दाखल होईल जो पोलीस संबंधित भाडेकरूच्या विरुद्ध करतील, याबाबतही त्यांना माहिती देण्यात आलेली आहे.